हाय फ्रेंड्स, काल होता Sunday आणि आमच्याकडे येणार होते पाहुणे. सकाळी उठले, छान आंघोळ केली, देवपूजा केली आणि किचनमध्ये गेले. नाश्त्याला काय बनवू असा प्रश्न पडला होता. मग Swarishला ओट्स बनवले आणि आम्ही चहा खारी खाल्ली. किचनमधलं सगळं आवरून घेतलं आणि ओट्ससाठी एका भांड्यात एक कप पाणी, एक कप दूध आणि दोन चमचे ओट्स घेतले. ते छान उकळू दिलं आणि गॅस बंद केल्यावर त्यात माझ्याकडे असलेली गूळ खोबऱ्याची पट्टी टाकली. आता तुम्ही म्हणाल, हे गूळ खोबऱ्याची पट्टी म्हणजे काय असतं? तर आम्ही गावावरून येताना एका हॉटेलमध्ये मला हे दिसलं होतं. यातून शरीराला उपयुक्त असणारे खूप सारे व्हायटमिन्स, आयर्न या सगळ्या गोष्टी भेटतात, म्हणून मी हे विकत घेतलं आणि मी हे कधीतरी असं वापरते. याची चवसुद्धा खूप छान आहे. त्यानंतर Swarishने ओट्स खाऊन घेतले आणि मी जेवणाच्या तयारीला लागले. सगळ्यात आधी भात शिजवून घेतला. मूग डाळ, तूर डाळ, मसूर डाळ या तिन्ही डाळी मिक्स करून सकाळीच भिजत ठेवल्या होत्या. डाळ भिजवून घेतली की ती छान आणि पटकन शिजते. त्यानंतर कुकरला डाळ शिजवून घेतली आणि डाळीला फोडणी देऊन घेतली. कुकर लावून झाल्यावर पनीरचे छान बारीक बारीक क्यूब्स करून घेतले आणि ते तेलात तळून घेतले. तळून घेतलेले क्यूब्स थंड पाण्यात टाकले, त्यामुळे पनीर मऊ राहतं. त्यानंतर मसाल्याची तयारी केली आणि पनीरची भाजी बनवली. त्यानंतर वहिनींनी गावावरून छान घरचे मोठे मोठे असे पेरू आणले होते, त्याचे छान क्यूब्स करून घेतले आणि त्याच्यावर मीठ टाकून आम्ही सगळ्यांनी ते खाल्ले. पेरू चवीला खूपच गोड होते. तुम्हाला आजचा माझा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.